तुर्केवाडी येथे श्री सोपानदेव पुण्यतिथी उत्सव : चंदगड तालुक्याच्या वारकरी भक्त परंपरेचा वारसा. तुर्केवाडी येथील श्री सोपानदेव पुण्यतिथी उत्सवाने एकशे तीन वर्षाची भक्तिमय परंपरा अविरत सुरू ठेवली आहे. पंचक्रोशीतील थोर संत विभूतींनी सुरू केलेला हा सोहळा चंदगड तालुक्याच्या वारकरी भक्त परंपरेचा वारसा असून यामध्ये सर्वच महिला आबालवृद्ध सहभागी होत असतात. तर बाहेरगावचे पै पाहुणे एकत्र येऊन साजरा होणारा हा एक भक्तिरसाचा मेळा म्हणून ओळखला जातो. यंदाही या उत्सवात काकड आरती, ज्ञानेश्वरी पारायण, संगीत भजन, हरिपाठ, प्रवचन, जागर असा दिवसाचा भरगच्च सप्ताह सुरू आहे.
सोमवारपासून सुरू झालेल्या या सोहळ्यात सोमवारी हरिभक्त परायण श्री बाळू भक्तीकर महाराज तुरमरी यांचे प्रवचन, तर खानापूरचे हरिभक्त परायण कृष्णमूर्ती बोंगाळे महाराज यांचे निरूपण झाले. तसेच कुंद्रेमानीच्या हनुमान महिला मंडळाने हरिपाठ सादर केला. मंगळवारी हरिभक्त परायण श्री यल्लाप्पा पाटील महाराज सांगाव यांचे प्रवचन, तर पंढरपूर येथील हरिभक्त परायण मारुती तुंतुने शास्त्री महाराजांचे सुमधुर निरूपण ऐकण्यास संधी मिळाली. तसेच हन्नूर येथील ज्ञानेश्वर माऊली महिला मंडळाचा हरिपाठ संपन्न झाला. बुधवारी हरिभक्त परायण श्री दत्तू वाईंगडे महाराज गुडेवाडी यांचे प्रवचन, तर हरिभक्त परायण नारायण एकल महाराजांचे निरूपण झाले. तसेच किनी येथील विठू माऊली महिला हरिपाठ सादर झाला. गुरुवारी हरिभक्त परायण श्री नंदकुमार नारायण गावडे तुर्केवाडी यांचे प्रवचन, तर आतनी येथील तुकाराम हजारे महाराज यांचे निरूपण आणि काळमवाडी महिला हरिपाठ झाला. शुक्रवारी हरिभक्त परायण श्री डॉक्टर विश्वनाथ पाटील महाराज जट्टेवाडी यांचे प्रवचन, तर राधानगरीचे हरिभक्त परायण उदय शास्त्री घोरखिंडीकर महाराजांचे निरूपण झाले. यावेळी सर्वच वारकरी भक्त मंडळी भक्तिरसात तल्लीन झाले. तसेच मजरे कार्वे येथील शिवदुर्गा महिला हरिपाठ झाला आणि तुर्केवाडी महिला हरिपाठ सादर झाले. तसेच रविवारी आनंदराज पाटील महाराजांचे निरूपण आणि अखेरच्या दिवशी सोमवारी कला कीर्तन होईल. त्यानंतर दुपारी महाप्रसाद आणि सायंकाळी दिंडी व मंगल कलश मिरवणुकीने सप्ताहाची सांगता होईल. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.